नमस्कार, मी Shubhangi Joshi, Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube channel तर्फे तुमचं स्वागत करते. पडवळाच्या बियांचे दोसे कसे करायचे आपल्याला शैलाताईंनी शिकवलेच आहेत. त्यांनी अजून एक बोलता बोलता सांगितलं, आता उन्हाळ्यात कलिंगड येतात, लाल भाग आपण खातो, ज्यूस करतो, पांढरा भाग टाकून देतो. तर तो पांढरा भाग न टाकता तो किसून त्याचे दोसे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. माझी एक मैत्रीण आहे साधना बेंगलोरची, तिनेही मला हेच सांगितलं की बेंगलोरमध्ये पानं, फुलं, दोडक्याच्या साली, दुधी भोपळ्याच्या साली, जास्वंदीची पानं, हर तऱ्हेच्या गोष्टी प्रत्येक निसर्गाने दिलेल्या गोष्टी वापरून दोसे केले जातात. तर असे दोसे आज मी तुम्हाला दाखवते आणि या वेगवेगळ्या गोष्टी ज्या सांगितल्या त्याचेही दोसे तुम्ही करून बघा. माझा खमंग ब्लॉग लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया जरूर करा. धन्यवाद. मागच्या आठवड्यात आपण पडवळाच्या बियांचे जसे डोसे केले तसंच फक्त कलिंगडाचा पांढरा भाग वापरणार आहोत. तर हे आहे दोन भांडी तांदूळ रात्री भिजत घातले, आता पाण्यातून उपसले. साधारणतः सात ते आठ तास हे तांदूळ भिजले पाहिजेत. आता दोन भांडी तांदळाला एक भांड ओला नारळ खोवून घेतलाय, एक भांड पांढरा किसलेला भाग कलिंगडाचा, एक छोटा लिंबू होईल एवढी चिंच, पाच ते सहा सुक्या मिरच्या, एक छोटा खडा गुळाचा, चवीनुसार मीठ आणि थोडंसं हिंग. हे झालं साहित्य. आता आपण कृतीकडे वळूया. अगदी पाव चमचा तेल घेतलाय पॅनमध्ये आणि एक चिमूट हिंग आपण घालतोय. हिंग फुलला की लगेच लाल मिरच्या घालूया त्याच्यात तडतडायला. थोडासा परतून घेऊया हे दोन्ही गोष्टी. मिरच्या आणि हिंग छान परतले गेले. आता आपण कलिंगडाचा पांढरा भाग जो किसून घेतला होता तो घालत आहोत त्यात. त्यातलं मॉइश्चर जाण्यासाठी आपण हे परततोय. अगदी खूप वेळ नाही परतायचा, एक पाच ते सहा मिनिटं हे परतून घ्यायचं. म्हणजे त्यातला ओलावा कमी झाला की मग मिक्सरमध्ये हे आपण सगळे जिन्नस वाटून घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यात भिजवलेले तांदूळ, ओलं खोबरं, गूळ, चिंच आणि हा परतलेला किस पांढऱ्या पाठीचा, तो आता मिरच्या, हिंग आणि किस असा आपण घालून अगदी छान डोशाला जसं पीठ लागतं गुळगुळीत बारीक तसं आता आपण वाटून घेणार आहोत. आपलं डोशाचं पीठ छान दळून झालेलं आहे. इतपत ते पातळ करायचं आहे. तवा तापलाय. तवा तापल्यानंतर टिश्यू पेपरने किंवा एका फडक्याने ओल्या पुसून घ्यायचा छान आणि मग डोसा घालायचा आहे. डोसा पांढरा स्वच्छ होणार नाहीये, मी हे आधीच सांगितलंय, कारण त्यात चिंच आहे, लाल मिरची आहे, त्यामुळे त्याचा रंग बदलणार आहे. बघितलं किती जाळीदार छान आपला डोसा झालाय.
हे पहा, सुंदर जाळीदार खमंग तपकीर रंग तपकिरी रंगाचा आपला डोसा तयार झालेला आहे. आता दही भात आणि कैरीचं लोणचं, बास.